निर्भिड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
संपूर्ण भारत देशामध्ये भगवान श्रीराम यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. बुलढाण्यात देखील हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी देखील हा उत्सव साजरा केला. त्यांच्या मातोश्री या जनसंपर्क कार्यालयासमोर भगवान श्रीराम यांच्या महाआरतीचे आणि पूजन करण्यात आले आहे. यावेळी मोठा रामभक्त जनसमुदाय उपस्थित झाला आहे. यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी समस्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत.
आज प्रभु श्री राम पूरे भारत वर्ष में अयोध्या में फिर से प्रस्थापित हो रहे हैं. पूर्ण भारतातला, पूर्ण देशातला प्रत्येक हिंदू आजच्या या सोहळा याची याची पाहून प्रभू रामाचं स्मरण करत आहे. प्रत्येकाच्या रंगामा रक्तामध्ये, प्रत्येकाच्या शरीरामध्ये आज प्रभू श्रीराम संचारलेले आहेत. संपूर्ण भक्तिमय वातावरण झाले आहे. नरेंद्र मोदी यांना खूप खूप या शुभेच्छा. राम नुसता प्रभू रामाचं आगमन होत असल्यामुळे संपूर्ण भारतवासियांना देखील खूप खूप शुभेच्छा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.